नमस्कार. टेरेस किचन गार्डन किंवा गच्चीवरची शेती म्हणजे हा नेमका प्रकार काय असतो हे काही दिवसांपूर्वी मलाही माहीत नव्हतं. पण म्हटलं एक जर आपण एक प्रयत्न करून बघूया काय होतंय. आमची स्वतःची शेती आहे, पण त्यामध्ये काही आम्ही फळभाज्या किंवा कुठल्याही प्रकारच्या पालेभाज्या जास्त घेत नाही. पण एक इच्छा होती की जे काही आपल्या ताटात येतं आहे ते आपण स्वतः पिकवलेलं असावं, खास करून भाज्या आणि रोजच्या आपल्या जेवणामध्ये ज्या काही गोष्टी येतात त्या स्वतः पिकवाव्यात आणि त्या विषरहित असाव्यात. त्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या केमिकल आणि खतांचा वापर न व्हावा ही एक इच्छा होती. आणि म्हणूनच म्हटलं की एक आपण गच्चीवरती भाज्या लावण्याचा आपण एक प्रयत्न करावा. आणि मग हे केल्यानंतर बऱ्यापैकी मला काही भाज्या घेता आल्या आणि त्याचे फोटो जेव्हा मी टाकले तेव्हा बरेच प्रश्न विचारले गेले मला की कसं केलं आहे आणि यामध्ये कुठल्या भाज्या घेतल्या गेल्या आहेत आणि याच्यामध्ये किती खर्च आला. तर म्हटलं त्यावरती एक छोटासा व्हिडिओज बनवा. म्हणून या व्हिडिओमार्फत मी हे टेरेस किचन गार्डन किंवा गच्चीवरची ही शेती कशी केली आहे याचा अनुभव मी थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. तर सुरुवात जेव्हा तुम्ही पाहाल तर तुम्हाला बघावं लागेल की तुमच्या टेरेसमध्ये नेमकी जागा किती अवेलेबल आहे. जागेसाठी मग तुमचं जर टेरेस आयताकृती आहे का, चौकोन आहे का, आणि मग त्यामध्ये तुम्ही किती जागा या अशा प्रकारे भाज्या लावण्यासाठी देऊ शकता. आता माझं जर टेरेस असं बघितलं तर हे थोडंसं आयताकृती आहे आणि हा जो भाग आहे हा भाग इथे थोडासा इथे रिकामा असतो. इथे कुठल्याही प्रकारचा आम्ही काही कुठलीही गोष्ट ठेवलेली नव्हती, म्हणून म्हटलं की ह्या एरियामध्ये आपण इथे अशा प्रकारे भाज्या घेऊ शकतो. आणि त्यानंतर दुसरा भाग आहे की मग ह्या भाज्या लावायच्या कुठे किंवा कशामध्ये. तर एवढ्या मोठ्या प्रमाणावरती मोठमोठ्या कुंड्या आणण्या शक्य नव्हतं. त्यामुळे मग विचार केला की अशा प्रकारच्या ह्या ग्रो बॅग्स असतात ज्या तुम्हाला ऑनलाईन कुठेही मिळू शकतात. तर मी 5 बाय 1 फुटाची ग्रो बॅग घेतली आणि त्यामध्ये अशा पद्धतीने भाज्या तुम्हाला इथे लावलेल्या दिसतात. सुरुवातीला जेव्हा ग्रो बॅग मी घेतली तेव्हा त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ग्रो बॅग्स असतात. काही ग्रो बॅग्स असतात ह्या स्टँडसहित येतात, त्या थोड्याशा महाग असतात. पण ह्या ज्या ग्रो बॅग्स मी घेतल्या ह्या विदाऊट स्टँड आहेत, पण याला असे या प्रकारे असे थोडे होल्स आहेत. तर तिथे मी त्याचं हे जे स्ट्रक्चर आहे हे स्ट्रेट उभं राहावं यासाठी मी असे छोटे बांबू तोडले आणि त्यामध्ये असं यू आकाराचं स्ट्रक्चर उभं केलं आणि असे तीन प्रकारचे मी स्टँड्स बनवले थोडक्यात. आणि त्यामध्ये हे बांधून घेतल्यानंतर आता ही जी ग्रो बॅग तुम्ही बघता ही अशी स्ट्रेट उभी आहे. ग्रो बॅग जेव्हा तुम्ही अशा तुम्हाला जिथे भाजी घ्यायची आहे किंवा जिथे तुम्हाला कायमस्वरूपी ठेवायची आहे तिथे ठेवल्यानंतर त्यामध्ये तुम्ही इथे बघू शकता की जो खालचा जो बेस लेअर आहे तो बेस लेअर मी अशा प्रकारे बांबूंचे त्यामध्ये तुकडे ठेवलेले आहेत. काही मोठे ठेवलेले आहेत आडवे आणि काही असे उभे प्रकारे बांबूचे तुकडे ठेवलेले आहेत. आता यामध्ये ग्रो बॅगची ही 1 फुटाची हाईट आहे, एवढी संपूर्ण संपूर्ण माती वरती टेरेसवरती आणणं आणि तेवढ्या मातीचं वजन एवढ्या सगळे ग्रो बॅग्स टेरेसवरती ठेवणं काही शक्य नाही आहे. मग त्यामध्ये म्हणून मी काय केलं की शेवट जी खालची लेअर आहे ती अशा प्रकारे लाकडं आणि बांबू त्यामध्ये ठेवले आणि आपल्याकडे पाणी पिऊन झाल्यानंतर जे जे नारळ असतात ते नारळ अशा पद्धतीने मी इथे याच्या जे खालचे जे लेअर असते ही खालची लेअर ही अशा पद्धतीने नारळांनी भरलेली आहे. आणि मग याच्यामध्ये मी आणखीन थोडी माती टाकणार आहे आणि याच्या नंतरची स्टेज जी असेल ती ही अशा पद्धतीने असेल. आता इथे तुम्ही पाहू शकता की हा सगळा माझा कंपोस्ट वेस्ट आहे, म्हणजे जो आपण ओला कचरा जो म्हणतो, म्हणजे तुमचा जेवणाच्या आधीचा आणि नंतर जेवणाच्या नंतर, म्हणजे बिफोर कुकिंग आफ्टर कुकिंग हा सगळा कचरा इथे तुम्हाला दिसेल. यामध्ये तुम्हाला शेंगांची टरफले दिसतील, तुम्हाला खरकट अन्न दिसेल. अशा ह्या पद्धतीचं जो कंपोस्ट जे आपण करतो ते डायरेक्ट तुम्ही यामध्ये टाकू शकता. यामध्ये कुठल्याही प्रकारचा घाण वास येत नाही किंवा त्यामध्ये कुठल्याही प्रकारचे मुंग्या लागत नाही किंवा काही नाही, कारण बऱ्यापैकी मोकळं वातावरण असल्यामुळे आणि हवा असल्यामुळे तो जो कंपोस्ट आहे आणि ऊन पाऊस हे उघड्यावरती असल्यामुळे त्याचं कंपोस्ट होण्याची प्रोसेस आहे ही खूप फास्ट आणि जलद रीतीने होते आणि त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा वेगळा त्रास होत नाही. जर तुम्ही ग्रो बॅग्स असे खाली तुम्ही जर खाली जमिनीवर ठेवणार असाल, म्हणजे टेरेसऐवजी जर तुम्ही खाली तुमच्या अंगणात हे प्लॅन करत असाल तेव्हा फक्त तुम्ही बघा की त्याला उंदीर लागणार नाही याची काळजी तुम्हाला कदाचित घ्यावी लागेल. पण जसं म्हटल्याप्रमाणे ती आपली पहिली स्टेज असते, त्यामध्ये ग्रो बॅग आपण सेट करतो, कुठे आपल्याला ठेवायचे आहे त्या पद्धतीने ठेवतो. आणि नंतरची जी आपली स्टेज असते ती ही आहे, ही सेकंड स्टेज आहे. यामध्ये मी प्रयत्न करतो की ग्रो बॅगची 1 फुटाची जी हाईट आहे त्याच्या 2 ते 3 इंच किंवा ॲटलिस्ट 3 ते 4 इंच कंपोस्ट लेअर मी टाकतो त्यामध्ये.
मग जेणेकरून एवढ्या मोठ्या प्रमाणावर माती वरती आणण्याची गरज पडत नाही आणि संपूर्ण ग्रो बॅग ही मातीने भरण्याची गरज पडत नाही. यानंतरचं पुढची जी स्टेज आहे ती तुम्ही इथे पाहू शकता. इथे आता ह्या 3 ग्रो बॅग मी एक 4 महिन्यांपूर्वी सेट केल्या होत्या. तर यामध्ये कंपोस्टच्या लेअरवरती मग माती टाकलेली आहे आणि याच्यामध्ये मग मी बिया रुजवल्या आणि तुम्ही इथे पाहू शकता की इथे आता भेंडीचे रोपं ह्या ग्रो बॅगमध्ये लावलेली आहे. इथे कारल्याचा वेल आहे आणि कारल्याचा वेल बऱ्यापैकी इकडे पसरला आहे आणि त्याला सपोर्ट करण्यासाठी अशा पद्धतीने मी बांबूचे मोठे तुकडे यावरती लावलेले आहेत. मोठे बांबू आहेत 2. आणि इथे तुम्ही एक कारली देखील आलेली पाहू शकता. तसेच इथे आता मी एक 25 दिवसांपूर्वी 2 काकडीच्या बिया लावल्या होत्या. इथे तुम्ही पाहू शकता की ही अशी काकडी देखील आलेली आहे आणि हा घेवड्याचा वेल देखील वाढलेला आहे. त्याला सपोर्ट करण्यासाठी, कारण टेरेसवरती आहोत आणि वेल वाढत जातो आणि वेल हा पलीकडे जाण्याची शक्यता असते, तर तसं होऊ नये म्हणून मी काय केलं की याला असा इथे एक ॲडिशनल सपोर्ट दिलेला आहे, जो वेलवर्गीय भाज्यांसाठी खूप उपयोगाचा. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की तुमच्या टेरेसवरती किती जागा आहे, तुम्ही किती प्रकारच्या भाज्यांची तुम्हाला गरज आहे, तुम्ही त्याला किती ग्रो बॅग्स तुम्ही सेट करू शकता, याच्यानुसार तुम्ही तुमच्या अशा पद्धतीने टेरेसवरती भाज्या घेऊ शकता. इथे दोडक्याचा वेल देखील मी आता लावलेला आहे, त्याला दोडका देखील येईल. आणि आता ह्या ज्या नवीन 2 ग्रो बॅग्स दिसत आहेत, आता ही जी कंपोस्टवाली जी ग्रो बॅग होती ती आता इथे मी तयार करणार आहे. आणि त्यामध्ये मी म्हणजे सुरुवातीला मी जो त्यावरती मी कोथिंबीर वगैरे घेतली होती त्या ग्रो बॅगमध्ये, कोथिंबीर पूर्ण वाढ झाल्यानंतर आता मी तिकडे मग ते 2-4 वेल मी घेतलेले आहेत. तर आता मी पुन्हा कोथिंबीर आणि मिरच्यांचे देखील रोप लावणार आहे. आणि मग ही जी नवीन ग्रो बॅग ती तयार झालेली आहे ती आता मी कंपोस्टसाठी वापरणार आहे. तर अशा पद्धतीने वेट वेस्ट मॅनेजमेंट तुमचं व्यवस्थित होतं. माझ्याकडे बायोगॅस देखील आहे, ज्यामध्ये मी मोस्टली किचन वेस्ट जो म्हणजे आफ्टर कुकिंगचा वेस्ट आहे तो पण टाकत असतो. पण इतर जो काही कोला कचरा तयार होतो तो तुम्ही अशा पद्धतीने या ग्रो बॅग्समध्ये टाकू शकता. आणि मग त्याच्यानंतर तुम्ही एक मातीची लेअर त्यामध्ये दिल्यानंतर त्यामध्ये पिकं तुमची जी काही पालेभाज्या आहेत, तुमची फळभाज्या आहेत आणि इतर ज्या काही तुम्हाला काही आणखीन काही पिकं घ्यायची असतील तर ती तुम्ही घेऊ शकता.
याच्यामध्ये फायदा हा आहे की एक गोष्ट म्हणजे प्रत्येक दिवशी तुम्हाला भाजी आणण्यासाठी बाहेर जायची गरज नाही आहे. तुमचे पैसे वाचत आहेत, तुम्ही स्वतः पिकवलेलं सेंद्रिय अन्न खात आहात, फळेभाज्या आणि पालेभाज्या सगळं खात आहात तुम्ही स्वतः पिकवलेले, त्यामुळे तुमची हेल्थ देखील राहणार आहे चांगली. आणि एक स्वतःचं पिकवलेलं अन्न जेव्हा तुम्ही खाता त्याच्यामध्ये एक वेगळं समाधान मिळत असतं तुम्हाला. हे जे तुम्ही आता पाहत आहात, आता 3 ग्रो बॅग्स आहेत तिथे, चौथी पाचवी तयार होते आणि अजून एक ग्रो बॅग मी लावणार आहे तिथे. हे करण्यामध्ये तुम्हाला थोडा वेळ आणि मेहनत दोन्हीही घ्यावी लागेल. वेळाचं म्हणाल तर तुम्ही जर 1 ते 2 तास जर तुम्ही आठवड्याला देऊ शकत असाल या ॲक्टिव्हिटीजसाठी, ज्यामध्ये तुम्हाला थोडीशी त्याची काळजी घ्यावी लागते. आता पावसाळा आहे त्यामुळे पाणी काही रोज द्यायची गरज नसते, पण इतर दिवशी तुम्ही त्यांना पाणी देणं, थोडीशी साफसफाई ठेवणं, साफसफाईची पण काही अशी गरज पडत नाही. याचा जो पाला असतो, सुकलेला पाला, तो तुम्ही पुन्हा त्या कुंडीतच टाकू शकता आणि अदरवाईज याला काही अशी वेगळी गरज पडत नाही, कुठलाही वेगळा खर्च नाही. हा ग्रो बॅगचाच एक खर्च येईल. आणि तुमच्याकडे जर म्हणजे ऑलरेडी तुमच्याकडे जर काही बियाणे किंवा रोपं नसतील तर तुम्हाला ती विकत घ्यावी लागतील. आणि दुसरं म्हणजे थोडी अंगमेहनत आहे, थोडा वेळ द्यावा लागतो. आता मी टेरेसवरती आहे केलेलं आहे म्हणून जी माझ्या शेतातून माती इथपर्यंत आणणं त्यामध्ये थोडी मेहनत आहे. जिम म्हणून मी ते ह्या गोष्टी करत असतो जेव्हा जेव्हा मला सकाळी आणि संध्याकाळी वेळ मिळतो तेव्हा. तर अशा पद्धतीने असे वेगवेगळे फायदे आहेत. जर तुम्ही ॲटलिस्ट एका तुमच्या जो की तुमच्याकडे टेरेस असेल किंवा तुमच्याकडे जर खाली थोडी जागा असेल तुमच्या घरात, तर त्याचा वापर, त्या जागेचा वापर तुम्ही अशा पद्धतीने भाज्या लावण्यासाठी करू शकता. यामुळे तुमचं हेल्थ चांगलं राहतं आहे, तुमचा खर्च वाचतो आहे, तुमचं जे काही बाजारापर्यंत जाण्याचा वेळ आहे तो वाचतो आहे आणि त्यामुळे ओव्हरऑल जे कार्बन फुटप्रिंट आहे आपल्या बाजारापर्यंत जाण्याचं, भाज्या खरेदी करण्याचं, ते थोड्या प्रमाणात कमी होण्याचं चान्सेस आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि तुम्हाला आणखीन काही त्यामध्ये काही प्रश्न आहेत का, हे मला नक्की कळवा. आणि माझा जो काही अनुभव आहे तो मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे व्हिडिओमार्फत. आणखीन काही प्रश्न असतील तर मला नक्की कळवा, की मी तुम्हाला उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. धन्यवाद.